आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्य शासनानं 3 दिवसांचा दुखवटा जाहीर केला असून आज राज्यात शासकीय सुटीही जाहीर केली होती. महाराष्ट्र लोकभवन इथं राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी अजित पवार यांना श्रद्धांजली वाहिल्यानंतर मुंबई येथील लोकभवनातील राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरवण्यात आला. अजित पवार यांच्या पार्थिव देहावर उद्या बारामतीमधल्या विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह उद्या अंत्यसंस्काराला उपस्थित राहणार आहे अशी माहिती आहे. अजित पवार यांचा अपघाती मृत्यू हा महाराष्ट्राला प्रचंड मोठा धक्का आहे. एक कर्तृत्ववान आणि निर्णय घेण्याची शक्ती ज्यांच्यात आहे अशा व्यक्तीला महाराष्ट्र आज मुकला. झालेलं नुकसान भरून निघणार नाही, पण सगळ्याच गोष्टी काही आपल्या हातात नसतात. काही माध्यमांमध्ये या अपघातामध्ये काही राजकारण आहे अशा प्रकारची भूमिका कलकत्त्यावरून मांडली गेली. मात्र यात राजकारण नसून हा निव्वळ अपघात आहे. या मृत्यूच्या यातना महाराष्ट्राला, आम्हा सगळ्यांना आहेत. कृपया यात राजकारण आणू नये असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केलं आहे. दरम्यान अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूची सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी व्हावी अशी मागणी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह अनेक विरोधी पक्षनेत्यांनी या मागणीला पाठिंबा दिला आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानं प्रारंभ झाला. यावेळी राष्ट्रपतींनी गेल्या वर्षभरातल्या सरकारच्या कार्याचा आढावा घेताना कृषी उत्पादनात झालेली मोठी वाढ, नवीन कामगार कायदे, नौकानयन क्षेत्रातल्या जुन्या कायद्यांमधले बदल, नक्षलवाद उच्चाटनातली प्रगती, इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रात 35 लाखांहून अधिक रोजगार निर्मिती.